भावा खेळ रे, नको हरू माझ्यासाठी खेळ. नाही नाही, गेम तुझा नाहीये, गेम जिंकायचा गेम आहे.
जिंकलोय म्हणून बघ ना, हा आता त्याच्या मित्राचं नाव घेतोय.
बर चल चल, तयार हो, सज्ज हो, चल.
हा, डॅनी डेन्झोप्पा.
जिंकला नाहीये भावा.
चलो, आज अ, आपण अ, हा गेमचे रूल्स तर आपण माहिती आहेत तुम्हाला, आपण थोडा वेळ आधीच खेळलोय. सो आता हा गेम आपण ह्या दोघांबरोबर खेळूया आणि बघूया कोण जिंकतंय. सो फर्स्ट लेटर आहे न.
नीलम.
ओके, सेकंड लेटर आहे ग.
गोविंदा.
अरे
बापरे,
भावा खेळ रे, नको हरू माझ्यासाठी खेळ.
ते शाळेत मुलं असतात ना, अभ्यास नाही झालाय तसं आहे ते, मला येतच नाही रे.
हो रे. हा.
ओके, थर्ड लेटर आहे प.
पण
प- परिणीती चोप्रा.
ए नाही, नाही, नाही.
परिणीत चोप्रा.
नाही नाही, नाही, नाही नाही, गेम तुझा नाहीये, गेम जिंकायचा गेम आहे.
चल चल चल
मी जिंकलो.
थांब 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 एक मिनिट.
चल चल चल, जिंकलोय म्हणून बघ ना, हा आता त्याच्या मित्राचं नाव घेतोय.
बर चल चल, तयार हो, सज्ज हो, चल.
हा,
हा सामना कोणाशी आहे?
ओके,
काय?
नेक्स्ट आहे अ.
आशुतोष, आशुतोष पप्पी.
अमिताभ बच्चन. मी पण बोललोय अमिताभ बच्चन.
ठेवलंय मी आधी, चल
मी पण बोललोय.
पण ठेवलं त्याने, बोलता बोलता
मी ठेवलं आधी ना. हम्म.
बर बर ठीक.
लगेच जा, जागा सिक्युअर कर. ओके, नेक्स्ट आहे ज.
जावेद जाफरी.
ओके, नेक्स्ट आहे ब.
बबिता.
बबिता,
बबिता हिची आई.
हम्म हम्म
हा ठीक आहे.
हा, हम्म.
नेक्स्ट आहे क.
कमल हसन, कमल हसन, कमल हसन ठेवलं मी.
कमला हसन. मी पण बोललो. ए मी पण बोललोय.
कमल हसन, मी मी बोललो असं एकदम तुझं हसन.
नाही नाही, हा हा ग्लास नाही बोललो. हे काय?
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
नाही नाही नाही, कमल हसन, कमल हसन.
ह्याने ठेवलं ना, तू पण बोललायस, दोघं एकदम बोलले, तू पण मूव्ह कर.
हा आणि मी
आशु यार क्या है ये?
मैं नहीं सोचा था, पर एक साथ, सच में एक साथ
मैंने बोलाय.
नाही नाही, अजून एक राऊंड आहे, सोड.
बोले. इस फक्त त्याने हला मूव्ह नाही केलेलं.
हा चल, हा
एक अजून एक राऊंड आता, चला.
ते उन्नीस वीस का
अं, नाही नाही नाही, नवीन फ्रेश राऊंड.
पूर्ण उचलायचे. हा पूर्ण उचलायचे, फ्रेश राऊंड आहे.
फ्रेश राव. आता पहिल्यापासून आठवा.
हा. <laughs>
ओके, सो पहिलं लेटर आहे र.
रवी
रवी जाधव. त्यांनी काम केले.
रवी तेजा, रवी तेजा बोललो ना,
तू ना बोललाच नाही, तू बोलला.
कुठे बोलला?
रवी तेजा बोललो
ओके, दोघं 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 प्लेस करा.
आणि रवी रवी जाधव बोलला. हा हा आहे आहे, केले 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 ते आता काहीतरी एक लिंबू कुठलं.
केले केले.
मगाशी झालं दोनदा ते रवी जाधव.
हा
नेक्स्ट आहे उ.
उदय नेने, उदय नेने, उदय नेने.
उदय नेने. दोघे दोघेही बोलले.
ए आधी मी बोललो रे.
नाही नाही,
नाही, दो एकदम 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 होतं. काहीतरी डिफिकल्ट विचार करतो.
नेक्स्ट आहे ड.
डॅनी डेन्झोप्पा.
जिंकला नाहीये बाबा, जस्ट
नहीं पण अरे भाई, इधर देख, इधर देख, इधर देख. हम्म.
ओके, नेक्स्ट आहे ई.
इम्रान हाशमी.
कमाल.
तर अशा प्रकारे एकदा मी जिंकलेलो आहे.
येस, अशा प्रकारे एक गेम हा जिंकलाय आणि एक गेम हा जिंकलाय.
धन्यवाद.
सो दोघंही विनर आहेत आज.
Yes, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.